नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो ranpati shivray swari agra हा नवा कोरा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि सिनेमातले Shivaji maharaj माझ्यासोबत आहेत, म्हणजे अभिनेता अभिजीत श्वेतचंद्र आणि त्याची संपूर्ण फॅमिली सुद्धा आहे. सो यावेळी अभिजित, मला ना सुरुवात आई करायची की आपल्या मुलाला Shivaji महाराजांच्या रूपात पाहताना त्यांना कसं वाटलं, आई काय सांगाल?
आई, काय वाटतं?
मला खूप छान छान वाटलं, एकदम छान.
म्हणजे त्याने आतापर्यंत शिवाजी महाराजांच्या चित्रपटांमध्ये काम केलं, पण वेगवेगळ्या भूमिका होत्या, पण यावेळी Shivaji महाराजांची भूमिका आहे, सो असं वाटलं होतं याने करावी ही भूमिका कधी?
खरं आहे, पण आता हा नाही असं वाटलं होतं, पण आताच येईल आणि हे होईल असं नव्हतं हे त्याला, पण खूप छान केलं काम आणि खूप छान वाटलं.
बाबा, तुम्ही काय सांगाल?
काय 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 काय
ट्रेलर बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवतारात बघितल्यानंतर तुम्हाला काय, तुमच्या काय भावना होत्या?
आता त्याला खरी भूमिका भेटली Shivaji महाराजांची, म्हणून भरून आलं. महा महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ते Shivaji maharaj, त्यांच्या भूमिकेत तो बघितल्यानंतर माझा ऊर भरून आलं, छाती भरून आलं. मी सर्वांना सांगतो की माझा मुलगा Shivaji maharaj झाले.
मी आतापर्यंत इतर इंटरव्ह्यूज मध्ये म्हणत होतो आणि ते इंटरव्ह्यूज अजून आलेले नाहीयेत सोशल मीडियावर, पण माझं एक वाक्य नेहमी होतं की अभिनेत्यासाठी सगळ्यात कठीण काय असेल तर छत्रपती Shivaji maharaj साकारणं, कारण इतर कुठलीही भूमिका असेल त्याचा अभ्यास करून आणि त्याचे तायबान करून ती करता येऊ शकते, पण छत्रपती Shivaji maharaj साकारायचे झाले तर त्या अंगात भिनायला लागतात आणि त्याच्यासाठी समर्पण व्हावं, समर्पित व्हावं लागतं आणि मी ते समर्पित झालो होतो. त्यामुळे मला असं वाटतं माझ्या तोंडचं वाक्य ते आहे की त्यांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे काय, म्हणजे सगळ्यात कठीण आणि सगळ्यात महत्वाची पाळणं फेटणारं आयुष्याचं देहाचं चीज झालं असं म्हणायला हरकत नाही. आणि माझ्या आईवडिलांनी जो हा देह दिलाय, जो रूप दिलाय, माझं काहीच नाही, मी फक्त निमित्त मात्र असं मला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे सामान्य प्रेक्षकांपर्यंत, लहान मुलांपर्यंत, आबालवृद्धांपर्यंत पोहोचवण्याचं काम शिवराज अष्टकाच्या माध्यमातून digpal lanjekar सर करत असतात आणि मला असं वाटतं माझा काहीतरी त्यात थोडा हातभार असावा याच्या ह्या कारणाने मी टीममध्ये आलो होतो. आणि जेव्हा मला पहिल्यांदा विचारणा केली होती तेव्हा तर मला सांगायला आवडेल की मी तेव्हा विचारलं पण नव्हतं की कुठली भूमिका आहे, काय आहे. मी सरळ म्हटलं होतं हो, कारण माझे जवळचे खूप मित्र आहेत, खोपोलीचे आहेत, त्या खोपोलीच्या मित्रांची माझी नेहमी इच्छा होती की मी digpal lanjekar सरांसोबत काम करावं. पण मला सांगायला आनंद होतो की माझी आणि त्यांची ओळख नव्हती, म्हणजे मी त्यांना digpal lanjekar खूप मोठे दिग्दर्शक आहेत एवढं माहिती होतं, पण माझ्याकडे त्यांचा नंबर नव्हता. अचानक एके दिवशी ट्रू कॉलरवर कॉल आला की digpal lanjekar सरांचा नंबर दिसला मला, नाव आलं, तर मी शॉक झालो की अरे आपल्याला कसा कॉल. मग मला कळलं की त्यांनी त्यांच्या त्यांचे जे भाऊ आहेत म्हणजे निखिल लांजेकर सर, त्यांच्याकडून माझा नंबर घेतला आणि मला पहिल्यांदा फिल्मसाठी विचारणा केली होती. आणि तेव्हा मी कुठलाही विचार न करता काय प्रोसेस आहे, कधी आहे, कुठली फिल्म आहे, कुठला रोल आहे हे न विचार करता हो म्हटलं होतं. कारण खूप मोठं कार्य ते फर्जंद पासून पार पाडत होते आणि त्याचा आपला काहीतरी खारीचा वाटा असावा असं मला वाटत होतं आणि त्या प्रोसेसमध्ये सुरुवात झाली आणि त्या आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवतारात मला सगळ्यांना पाहायला मिळतंय, मला स्वतःला पाहायला मिळतंय. त्यामुळे मला असं वाटतं मी खूप भाग्यवान आहे. आणि जे माझे मित्र हितचिंतक होते, माझे आई वडील असतील, माझी बायको असेल, माझा मुलगा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे बघितल्यानंतर तो अजूनही अकरा महिन्याचा आहे, पण तो आता काल का परवाच तो शेजाऱ्यांकडे गेला होता आणि तिथले जे महाराजांची मूर्ती आहे तिथे डोकं टेकून आलाय. तर ते म्हणत होते हा असं डोकं का टेकवायला तो सारखा. तर ऑब्व्हियसली त्याच्या लहानपणापासून जे संस्कार होत आलेले आहेत म्हणजे या सिनेमांच्या माध्यमातून असेच संस्कार आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचे आहेत आणि त्या पुढच्या पिढीवर होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे जे आम्ही शिवधनुष्य घेतलेलं आहे त्यांचा तुमचा हातभार आहेच, हे तुमचंच आहे आणि हे शिवराजाष्टक असंच चांगल्या पद्धतीने सार्थ व्हावं यासाठी तुमचे प्रयत्न आहेत, तुमची तुमचा पाठिंबा आहे, तुमचे आशीर्वाद आहे. तर तीस जानेवारीला ranpati shivray swari agra हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होतोय, सगळ्यांनी जाऊन आवर्जून बघा.
येस, नक्की. मला एक शेवटचा प्रश्न फक्त तुम्हाला विचारायचा आहे की अभिजितची पत्नी सुद्धा आहे आपल्यासोबत आणि त्यांचा चिमुकला सुद्धा आहे, की जेव्हा कळलं अभिजित अ, शिवाजी महाराज साकारणार आहेत, काय वाटलं होतं?
चला की.
खूप मोठी जबाबदारी, अ, म्हणजे दडपणच आलं होतं, कारण मी पुन्हा एकदा मेन्शन करेन, कारण संधीपेक्षा ही जबाबदारी वाटली होती आम्हा दोघांना सुद्धा.
हम्म. हम्म.
आणि दिग्पाल दादाने ज्या दिवशी अ, ती जबाबदारी अभिजितवर सोपवली त्या दिवसापासून अ, त्याने प्रचंड मेहनत अ, घेत घेतली आहे की असं.
तेच मला विचारायचं आहे की यामागे प्रचंड मेहनत असणार आहे, कारण बरेच दिवस सिनेमाचं शूटिंग सुद्धा चाललं असेल.
हो हो
सो काय हा सगळा माहोल होता शूटिंगच्या दरम्यानचा?
नाही, शूटिंगच्या आधी सुद्धा बरेच दिवस अभिजित पुण्यातच राहिला होता.
हम्म.
त्याने वर्कशॉप सुद्धा घेतलेत, वाणी संस्कारांचे धडे घेतलेत गुरुजींकडून, त्याच्या बॉडी लँग्वेजवर, फिजिकवर सुद्धा काम केलंय, महाराजांचा वॉक कसा असेल, त्यामुळे मी अ, अ, खूप जवळून पाहिली आहे त्याची ही मेहनत.
हम्म.
रादर घरी सुद्धा तो शिवचरित्र वाचत असायचा तेव्हा मी त्याला म्हणायचे मोठ्याने वाच, कारण अर्जुन लहान असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडून सध्या स्किप होत आहेत, पण अ, अभिजितमुळे आम्हाला सुद्धा त्या जर्नीचा भाग होता आलाय आणि अ, त्याची मेहनत सुद्धा खूप जवळून बघितली आहे, त्यामुळे आत्ता अंगावर काटा आलाय आणि अ, डोळ्यात आनंदाश्रू सुद्धा आहेत ऍक्च्युली.
हम्म. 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 नक्कीच आम्ही सगळे पाहतोय ते.
आणि अ, माझी प्रचंड आवडती आणि अ, जवळची व्यक्ती आहे अभिजित, आणि त्याच्यात <laughs> मेहनतीचं चीज होताना बघते, अजून काय हवं एका बायकोसाठी.
ओके, सो ट्रेलर आलाय आणि आता आम्हाला सर्वांना तर आवडला, तर प्रेक्षक सुद्धा काय प्रतिक्रिया देत आहेत, ऑफकोर्स त्यांना सुद्धा आवडणारच आहे. सो सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you so much.
धन्यवाद. जय Shivray.
Jai Shri.
Jai Shriram.